यानंतर एक महत्त्वाची बातमी आहे. रहाड यात्रेमध्ये राडा झाल्याचं पाहायला मिळतंय. रहाड परिसरात पोलिसांचा सौम्य लाठीचार्ज झालेला आहे. नाशिकमध्ये सध्या रहाड रंगपंचमीचा उत्सव सुरू आहे, मात्र या दरम्यान इथं राडा झाल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे स्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज सुद्धा केलेला आहे. हे दृश्य आपण पाहताय. रहाड उत्सवादरम्यानची ही दृश्य आहे आणि या रहाडमध्ये राडा झालेला आहे. किरण आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. किरण, काय अधिक माहिती आहे? नक्की कारण काय सांगितलं जात आहे? कशामुळे नक्की ही तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली, हा वाद निर्माण झाला की ज्यामुळे पोलिसांना स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला?
संपूर्ण नाशिकमध्ये आज रंगपंचमीचा उत्सव आहे आणि नाशिकमध्ये रहाडमध्ये रंगपंचमी खेळण्याची एक वेगळी परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून आहे. नाशिकच्या जिवंत चौकामध्ये सुद्धा रहाडमध्ये रंगपंचमी खेळण्यासाठी मोठ्या प्रमाणात नाशिककरांनी गर्दी केलेली होती आणि गर्दी हे नियंत्रण बाहेर जात आहे असं लक्षात आल्यानंतर पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज या संपूर्ण परिसरामध्ये केलेला आहे. नागरिकांना त्या रहाडपासून लांब पोलिसांनी केलेला आहे. काही वेळासाठी आता ही रहाड जी आहे ती बंद करण्यात आलेली आहे, पण मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि गर्दी नियंत्रणाच्या बाहेर जाईल असा अंदाज पोलिसांना आल्याने हे सौम्य लाठीचार्ज केल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण नाशिकची ही बातमी पाहतोय. नाशिकमध्ये सध्या रंगपंचमी साजरी केली जाते, रहाड उत्सव सुरू आहे. या रंगोत्सवात मात्र काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती आणि या यात्रेमध्ये राडा झाल्यानं, गोंधळ निर्माण झाल्यानं पोलिसांनी स्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सौम्य लाठीचार्ज सुद्धा केला.